महाराष्ट्राचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाकडून 2 वर्षाची शिक्षा आणि दंड. महाराष्ट्राचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाकडून 2 वर्षाचा कारावास आणि 50,000 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. या शिक्षेमुळे त्यांच्या मंत्रिपदासह आमदारकी देखील धोक्यात येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. न्यायालयाने भ्रष्टाचार आणि अन्य गंभीर आरोपांवरती सुनावणी घेतल्यानंतर हा निर्णय दिला आहे. भारतीय कायद्यानुसार 2 वर्षापेक्षा अधिक शिक्षा झाल्यास आमदारकी रद्द होऊ शकते. त्यामुळे कोकाटे यांच्या राजकीय भविष्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर माणिकराव कोकाटे यांनी उच्च न्यायालयात अपील करण्याची घोषणा देखील केली आहे. त्यांनी आपल्या समर्थकांना आश्वस्त करताना सांगितले की ह्या निर्णयाविरुद्ध मी न्यायालयात आव्हान देणार असून न्याय मिळेल याची मला खात्री आहे. हा निकाल आल्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली असून विरोधकांनी कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली आहे. आता उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर त्यांच्या राजकीय भविष्यासंदर्भात अंतिम निर्णय देखील दिला जाईल. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.